सावत्र आई, पत्नीचा राग, त्यातून महिलांचा तिरस्कार, उसाचं शेत, लिपस्टिक, ब्लाऊजचा तुकडा आणि तेरा महिन्यात एका मागोमाग एक झालेले नऊ खून. उत्तर प्रदेशातल्या बरेली जिल्ह्यात महिलांचं घराबाहेर पडणं मुश्किल करणाऱ्या, सुडाच्या भावनेतून एका मागोमाग एक नऊ जणींना संपवणाऱ्या थंड डोक्याच्या कुलदीप गंगवारने असं का केलं? इतके खून करूनही पोलिसांपासून वाचण्यासाठी त्याने कोणती युक्ती आखली? अखेर असं काय झालं ज्यामुळे तो पकडला गेला? बरेली हत्याकांडाची संपूर्ण माहिती या व्हिडिओतून जाणून घेऊया. नमस्कार, मी हरिता पुराणिक, तुम्ही पाहताय लोकमत. मी शारीरिक संबंध ठेवण्यासाठी महिलांना विचारलं तर त्या मला शिव्या द्यायच्या, हात लावायला गेलो तर मागे झटकायच्या, मी वाईट आहे अशा नजरांनी माझ्याकडे पाहायच्या, माझा तिरस्कार केल्यासारखं वागायच्या. अशा वागण्याने माझं पित्त खवळायचं. बायका माझ्याशीच असं का वागतात हा प्रश्न मला पडायचा, हा प्रश्न मला छळत राहायचा. त्यातूनच मग मी त्यांना संपवून टाकलं. उत्तर प्रदेशमधल्या बरेलीतला सायको किलर कुलदीप आपला गुन्हा कबूल करताना पोलिसांना अत्यंत थंडपणे हे सगळं सांगत होता. पण कुलदीपला पकडणं पोलिसांना सोपं गेलं नव्हतं. वाटत साधासुधा असला तरी तो तल्लख बुद्धीचा आणि विक्षिप्त होता. त्यामुळे एक नाही, दोन नाही, तब्बल सहा खून त्याने केले तरी राजरोसपणे वावरायचा, हातातून सुटून पळायचा. तेरा महिन्यात अकरा खून झाले. सगळ्याची पद्धत सारखीच, ठिकाण, वयोगट सगळ्यात साधर्म्य, पण गुन्हेगार एकही पुरावा मागे सोडत नव्हता. पॅटर्न सेम असला तरी पोलिसांना गुन्हेगारापर्यंत पोहोचता येणार नाही याची पूर्ण काळजी घ्यायचा. एखाद्या सराईत गुन्हेगारासारखाच गुन्हा करून असा नामानिराळा व्हायचा की पोलीसही चक्रावून जायचे. मग पोलिसांनीही या हत्याकांडाला एक आव्हानासारखं स्वीकारायचं ठरवलं आणि एक कृती आराखडा, ऍक्शन प्लॅन आखला गेला. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार बरेली जिल्ह्यातल्या शाही आणि शीशगड या दोन भागात सतरा जून दोन हजार तेवीस ते तीन जुलै दोन हजार चोवीस या कालावधीत एकूण अकरा महिलांचा एका मागोमाग एक मृत्यू झाल्याचं आढळलं. उसाच्या शेतात दहा बारा मीटर आत तो प्रत्येकीला घेऊन जायचा आणि ओढणी किंवा साडीच्या मदतीने गळा घोटून हत्या करायचा. हत्या झाल्यावर गळ्याच्या डाव्या बाजूला एक गाठ बांधायचा. ती बाई पुन्हा जिवंत होईल असं वाटून ही गाठ बांधलेली असायची. तिच्या अंगावरच्या दागिन्यांची किंवा जवळ असलेल्या पैशांची लुटमार तो करायचा नाही, पण कोणाला मारलं याची आठवण आपल्याकडे राहावी म्हणून तिच्याकडची एखादी वस्तू बरोबर न्यायचा. कोणाचं आधार कार्ड, कोणाची लिपस्टिक, बिंदी असं काहीही जे त्याला त्यावेळी घ्यावंसं वाटेल ते बरोबर न्यायचा. उसाचं शेत नसेल तर असं निर्जन ठिकाण जिथे सहसा कोणी फिरकायला जाणार नाही.
साधारण चाळीस ते साठ वयोगटातल्या या महिला होत्या. सगळ्या एकाएकी घरातून बेपत्ता झालेल्या. कोण औषध आणायला गेलेली, कोणी दुसरं कुठलं काम करायला जात होती, तर कोणी काम करून परतत होती. गेली ती परत आलीच नाही. कुठल्याच महिलेबरोबर त्यांनी काही अघटित घडावं अशा पद्धतीचं भांडण, वाद किंवा संशयास्पद किस्सा घडल्याचं पोलिसांपर्यंत पोहोचलेलं नव्हतं. मग या महिलांचा मृत्यू का झाला असेल हा प्रश्न पोलिसांसमोर पडलेला. शिवाय एक हत्या झाल्यावर तो पॅटर्न लक्षात आलेला असूनही हा गुन्हेगार आपल्याला गुंगारा देतोय ते कसं घडतंय याचं आश्चर्य पोलिसांना वाटायचं. आपल्या पॅटर्न मध्ये कुठलाच बदल न करता तो हे सगळं कसं करत राहतोय आणि तरी सुटतोय, हे जमतंय कसं, याचाच शोध घेण्यासाठी पोलिसांनी मग आपला ऍक्शन प्लॅन अंमलात आणायला सुरुवात केली. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार S S P Anurag Arya यांनी सायको किलरला पकडण्यासाठी वॉर रूम बनवली. ऑपरेशन सर्च सुरू केलं. बावीस टीम तयार केल्या. तीन महिन्यात पोलिसांनी सुमारे दीडशे ठिकाणी छापे मारले. पाळत ठेवणाऱ्या पथकाने दीड लाख मोबाईल नंबर ट्रेस केले. परिसरातले एक हजार पाचशे सीसीटीव्ही तपासले गेले. सहाशे नवीन कॅमेरे बसवले गेले. मुंबईतल्या अशा घटनांची उकल करणाऱ्या तज्ज्ञांची मदत घेतली गेली. क्लिनिकल सायकोलॉजीच्या तज्ज्ञांची सुद्धा चर्चा करण्यात आली. सायकोलॉजिस्टनी बांधलेल्या अंदाजावरून गुन्हेगाराला पकडताना त्या दिशेने माग घेतला गेला. सायकोलॉजिस्टचा अंदाज होता की मारेकरी अट्टल गुन्हेगार नाही, महिलांबद्दल मनात किलमिश असलेला आहे. आयुष्यात येऊन गेलेल्या महिलांकडून काही वाईट अनुभव किंवा वाईट प्रसंग त्याच्या वाट्याला आलेत आणि त्याचा सूड उगवायचा म्हणून तो असं सगळं करत असल्याचा अंदाज सायकोलॉजिस्टचा होता. मानसिक आजारातून गुन्हे करणारा पुरुष किंवा महिला यामागे असू शकतो असाही अंदाज सायकोलॉजिस्टचा होता. त्यानंतर पोलिसांनी शाही आणि शिशगड या भागातल्या तीस गावांमधली ओळखपत्र तपासली. या भागात असं कोणी राहतं का ज्याच्या आयुष्यात तणाव जास्त आहे, ज्याला वाईट अनुभव आलेत, एकटेपणा आलाय? महिला आणि पुरुष असा सगळ्यांचाच माग पोलीस घेत राहिले. एकीकडे पोलिसांचा तपास सुरू असताना दुसरीकडे या भागातल्या महिला शेताकडे जायला घाबरायला लागल्या. घराघरात दहशत निर्माण झाली. घरातल्या महिलेला घराबाहेर सोडताना घरातली लोक विचार करायला लागली. त्यामुळे मग घरोघरी महिलांशी संवाद साधला गेला. काही संशयास्पद जाणवलं तर काय करावं याची माहिती दिली जाऊ लागली. शेतात काम करणाऱ्या महिलांना दक्ष राहायला सांगितलं गेलं. गावातल्या तरुणांनाही सावध राहायला सांगितलं गेलं. संशयास्पद काही जाणवलं तर संपर्क साधायला सांगितलं गेलं. कुठे साधायचा हे सुद्धा सांगितलं गेलं. त्यानंतर दिव्य मराठीने दिलेल्या बातमीनुसार पोलिसी खबऱ्याकडून स्केच मिळालं.
खबऱ्याच्या माहितीवरूनच कुलदीपला पकडलं गेलं. नवाजगंज पोलीस स्टेशन हद्दीतल्या बकरगंज समूहा गावचा तो रहिवासी. त्याच्या वागण्याला कंटाळून त्याची पत्नी त्याला सोडून गेलेली. त्याची मनस्थिती चांगली नसल्याची सुद्धा माहिती पोलिसांना मिळाली. कुलदीपला ताब्यात घेतल्यावर त्याने आपला गुन्हा कबूल केला. सहा महिलांच्या हत्या केल्याचं त्याने कबूल केलं. तो महिलेशी जवळीक साधण्याचा प्रयत्न करायचा. तिने त्याच्यासाठी नकार दिला की त्याला ते आवडायचं नाही, मग त्यातून तो तिचा खून करायचा असं कुलदीपने आपल्या जबाबात म्हटलंय. गुन्ह्याची कबुली देताना त्याने आपण केलेल्या सगळ्या खुनांमागची कारणं सांगितली. आपल्या वैयक्तिक आयुष्याबद्दल बोलताना तो म्हणाला की त्याच्या दोन बहिणी आणि आईचा लहानपणीच मृत्यू झालेला. आईच्या मृत्यूनंतर वडिलांनी दुसरं लग्न केलं. सावत्र आई चांगली वागणूक द्यायची नाही, त्यातून महिला वर्गाचा राग यायला लागला. त्यानंतर मोठं झाल्यावर लग्न झालं, पण पत्नीही सोडून गेली. मग एकटा राहणारा कुलदीप व्यसनांच्या आहारी गेला. महिलांबद्दलचा राग वाढत गेला आणि त्यातूनच मग महिलांचे खून करायला सुरुवात केली असं कुलदीपने पोलीस जबाबात म्हटलंय. गुन्हे करताना काही गोष्टी पाळायचो असं त्याने सांगितलं. एखाद्या महिलेला मारण्यासाठी तिचा पाठलाग करायचा तेव्हा आपल्याला तिच्या मागे जाताना कोणी पाहणार नाही याची तो काळजी घ्यायचा असंही त्याने सांगितलं. पाठलाग करताना कोणी पाहिलं असं जाणवलं तरी त्या दिवशी तो हत्या करायचा नाही. मोबाईल तर वापरायचाच नाही. कोणीही पाहिलं नाही अशी संधी आली की ती साधून महिलांच्या साडी किंवा ओढणीने गळा दाबून हत्या करायचा. डाव्या बाजूला गाठ बांधायचा आणि तिच्याकडची एखादी वस्तू आपल्याकडे ठेवायचा. त्याने पोलिसांना सांगितलं की मी कधीच कोणाचे पैसे घेतले नाहीत, फक्त लक्षात राहावं म्हणून वस्तू घेतल्या. पोलिसांनी कुलदीपकडून मृत महिलांच्या वस्तूंमध्ये विळा, ब्लाऊजचा तुकडा, आधार कार्ड, बिंदी जप्त केलेत. आपण सहा जणांना मारल्याची कबुली त्याने दिली. इतर चार खुनांमध्ये त्याचा सहभाग असल्याचे पुरावे पोलिसांना सापडले असल्याचा दावा काही मीडिया रिपोर्ट्सने केलाय. पाशवी पद्धतीने आपल्या मनातल्या राक्षसामुळे कित्येकींना संपवलेल्या कुलदीपची पोलीस अजूनही चौकशी करतायत. या साऱ्यात त्याला आणखी कोणाची मदत होती का याचा तपास आता पोलीस घेतायत असंही समोर आलंय. पण या साऱ्यावरती तुमचं म्हणणं काय? या घटनेवर तुमचं म्हणणं काय? या व्हिडिओवर तुमचं म्हणणं काय? खाली कमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवा आणि पाहत रहा लोकमत. धन्यवाद.